नम्र विनंती करतो, व्यासपीठावरती बैठक व्यवस्था जी केलेली आहे तिथं नामोल्लेख केलेला आहे. ज्यांचा नामोल्लेख असेल त्यांनी आपल्या बैठक व्यवस्थेवरती बसावं. बाकीच्या लोकांनी प्लीज सहकार्य करावे विनंती आहे. पुढे खुर्च्या आपण गॅलरीमध्ये टाकलेल्या आहेत. मी एक संयोजक आयोजकाच्या वतीने नम्र विनंती करतो, आपण बैठक व्यवस्थेवरती स्पष्ट नामोल्लेख केलेला आहे, त्यामुळे बाकीच्यांना नम्र विनंती आहे मी करतो संयोजक आयोजकाच्या वतीने आपण पुढे बैठक व्यवस्था केली आहे तिथं कृपया बसावं. बारामती तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सुनीलदादा पवार यांचंही आगमन आहे. सुनील
ओ ओ ओ शिवाजी टकले पैलवान कब्जा घेतलेला आहे गणेश खडकेचा. आपसात बोलू नका, शांततेत कुस्ती मैदानाचा आनंद घ्या. काही वेळामध्ये पवार साहेबांचं आगमन होईल. नवदर काढून गिस्सा मारण्याचा प्रयत्न आणि पंच सतर्क झगडे साहेब. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवाजी टकले, बरोबर का? कुठली तालीम रे बाळा? मगर.